नमस्कार. काल भारत विरुद्ध इंग्लंड या संघांच्या दरम्यानचा पहिला कसोटी सामना पार पडला आणि भारताला या सामन्यात 5 विकेटनी पराभव स्वीकारावा लागला. या सामन्याच्या नंतर या भारताच्या पराभवाची कारणे शोधण्याचा प्रयत्न आजच्या आपल्या लयभारी व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लयभारी व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लयभारी. भारत विरुद्ध इंग्लंड या संघांच्या मधला हा सामना सुरू होण्याच्या अगोदर क्रिकेट विश्लेषकांनी एक प्रश्न उपस्थित केला होता आणि तो प्रश्न म्हणजे रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोन दिग्गज खेळाडूंच्या निवृत्तीनंतर भारतीय संघाचं पुढं काय होणार? भारताच्या पहिल्याच इनिंगमध्ये भारतीय बॅट्समननी या प्रश्नाचं उत्तर दिलं, कारण यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल आणि त्यानंतर रिषभ पंत या तिघांच्या शतकाच्या जोरावर भारतीय संघानं 470 धावांच्या पर्यंतची मजल मारली आणि या प्रश्नाचं उत्तर दिलं. पण खऱ्या अर्थानं अजून एका प्रश्नाचं उत्तर मिळणं अपेक्षित होतं की 3 बाद 430 धावांच्या नंतर भारतीय संघाचा डाव अक्षरशः गडगडला आणि मधल्या फळीतल्या आणि शेवटच्या फळीतल्या फलंदाजांना धावा करता आल्या नाहीत आणि भारताची धावसंख्या जी 500 550च्या पुढे जाईल असं वाटत होती तर ती होऊ शकली नाही आणि इथंच खऱ्या अर्थानं भारत बॅकफूटवर गेलं म्हणावं लागेल. आणि याच्याबरोबर विरुद्ध जर बघितलं तर इंग्लंडची बॅटिंग सुरू झाली. प्रत्येकानं इंग्लंडच्या या खेळीमध्ये फक्त एकच शतक होतं, पण बाकीच्या सगळ्यांनी 50च्या आसपासच्या धावा केल्या. हॅरी ब्रूक 99 धावा आणि इतर सगळ्यांनी चांगली बॅटिंग केली आणि विशेष म्हणजे क्रिस वोक्स असो किंवा शेवटच्या फळीतले जे बॉलर आहेत त्यांनी सुद्धा धावा केल्या आणि भारत तो करू शकला नाही. आणि भारतीय संघाचं या ठिकाणी अयशस्वी भारतीय संघाची बॉलिंग ठरली, कारण बुमराहशिवाय पहिल्या इनिंगमध्ये कुणालाही फारसा प्रभाव टाकता आला नाही. यामध्ये एक विशेष म्हणजे हायलाईट करण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रसिद्ध कृष्णा या बॉलरला भारतीय मॅनेजमेंटने खेळवलं होतं. अक्षरशः या बॉलरची इंग्लंड बॅट्समननी धुलाई केली. पहिल्या आणि दुसऱ्या दोन्ही इनिंगमध्ये ही धुलाई पाहायला मिळाली. भारताच्या दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा भारताची सुरुवात खूप छान झाली. या इनिंगमध्ये सुद्धा KL Rahul आणि रिषभ पंत या दोघांनी पुन्हा शतके केली. आणि विशेष म्हणजे एखाद्या संघाने एखाद्या कसोटी सामन्यात 5 शतकं झळकवली असताना सुद्धा जर भारताला पराभव स्वीकारावा लागत असेल तर खऱ्या अर्थानं टीम मॅनेजमेंटला या चुका सुधारण्यावर भर देणं गरजेचं आहे. बुमराशिवाय आणि थोडं जडेजाशिवाय कुणालाही प्रभावी बॉलिंग करता आली नाही, हे या सामन्याचं वैशिष्ट्य आहे. बुमराहनं पहिल्या इनिंगमध्ये चांगली 5 विकेट घेतल्या, पण दुसऱ्या इनिंगमध्ये बुमराहला विकेट मिळवता आला नाही. हा, त्यानं अचूक मारा नक्कीच केला, पण बुमराहला विकेट घेता आली नाही आणि यामध्येच इंग्लंडनं 5 विकेट गमावत ही धावसंख्या पूर्ण केली आणि भारतीय संघावर 5 विकेटने विजय मिळवला. अजून एक या सामन्यामधली भारताला विचार करायला लागण्यासारखी गोष्ट म्हणजे भारतीय संघाची फिल्डिंग. भारतीय संघामध्ये सगळे युवा खेळाडू आहेत आणि युवा खेळाडूंच्याकडून ही अशा फिल्डिंगची अपेक्षा कुठल्याही क्रिकेट प्रेमींना, क्रिकेट विश्लेषकांना नव्हती. बरेच झेल सोडले आणि याच कारणामुळं भारतीय संघाला इंग्लंडला एक संधी देता आली आणि इंग्लंडनं त्या संधीचं सोनं केलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण बेन डकेट असो किंवा हॅरी ब्रूक असो यांचे सोडलेले झेल आणि तेच झेल भारतीय संघाच्या पराभवाचं कारण ठरलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि एक पॉझिटिव्ह गोष्ट या कालच्या सामन्यातनं घ्यायची झाली तर भारतीय संघाची बॅटिंग, टॉप ऑर्डर बॅटिंग खरोखर खणखणीत चालली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. या ठिकाणी करुण नायर बऱ्याच वर्षानंतर खेळतोय. त्रिशतक झळकवल्यानंतर त्याने एक ट्विट केलं होतं की क्रिकेट मला अजून एक संधी दे, तर ती संधी त्याला मिळाली. पहिल्या सामन्यात त्याला प्रभाव पाडता आला नाही, पण पुन्हा त्याला संधी मिळो आणि त्याची धडाकेबाज फलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल अशी अपेक्षा करूया. आणि त्यानंतर आपल्याला अजून एक जो खेळाडू आहे साई सुदर्शन, तर साई सुदर्शनचा IPL मधला फॉर्म बघता त्याला कसोटीमध्ये संधी मिळाली, पण म्हणावी तसा प्रभाव त्याला पहिल्या सामन्यामध्ये पाडता आला नाही. बॅड लकने तो आऊट झाला, पण पुढच्या या काही सामन्यांमध्ये तो सुद्धा प्रभावी खेळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची बदल, महत्त्वाच्या विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे भारतीय मॅनेजमेंटला भारतीय बॉलिंग लाईनअप. असं म्हटलं जातंय की पुढच्या काही सामन्यांमध्ये बुमराह खेळणार नाही. जर बुमराह खेळणार नसेल तर भारतीय संघाच्या बॉलिंगची धार अगदी कमकुवत होऊन जाईल. त्यामुळं बॉलिंगवर लक्ष देणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये प्रसिद्ध कृष्णा आणि शार्दुल ठाकूर हे खूपच महागडे ठरले, त्यांच्या जागी पर्याय शोधणं गरजेचं आहे. आणि बुमराहला रिप्लेस करणारा गोलंदाज हे सुद्धा मिळणं कठीण आहे. त्यामुळं बॉलिंग लाईनअप भारताची या ठिकाणी महत्त्वाची ठरणार आहे. आणि सगळ्याच खेळाडूंनी लक्ष देण्यासारखी गोष्ट म्हणजे फिल्डिंग, त्यामध्ये सुद्धा बदल करणे भारतीय संघाला गरजेचं आहे. तर हे क्रिकेटचं या कालच्या सामन्याचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणासाठी सुद्धा आपल्या लय भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.